तुमच्या गावाला सुवर्णदान द्यावं लागतं. तर त्यातनं मला कथा सुचली आणि मग ती लिहित गेलो मी. आणि जेव्हा अभ्यास केला तर असं कळलं की अशा प्रकारच्या प्रथा कमी जास्त प्रमाणात इंडियामध्ये पण आहेत, इंटरनॅशनल लेवलला पण आहेत. आणि मग ती कथा मांडत गेलो आम्ही.
मिलिंद सर, तुमच्या भूमिकेबद्दल आणि एकूणच चित्रपटाबद्दल.
सगळे माझा तुमच्यावरच आहे.
या सिनेमामधलं तुम्ही पाहिलं आता श्रीपती नावाचं पात्र मी करतो की जो एका डायलेमामध्ये आहे की परंपरेसोबत जायचं की नाही जायचं, की बांधाच्या या बाजूला आहे की त्या बाजूला आहे, की नेमका बांधावरच उभा आहे. आणि आजच्या काळामध्ये जे लोक बांधावर उभे असतात त्यांची परिस्थिती फार अवघड आहे. तशीच श्रीपतीची पण परिस्थिती अवघड आहे, कारण तो बांधावर उभा आहे, त्याला निर्णय घेता येत नाही आणि तो निर्णय घेतो की नाही, निर्णय घेताना त्याला काय अडचणी येतात, कसा निर्णय घेतो, त्या परिस्थितीतून रस्ता कसा कोरत कोरत जातो, याची ही गोष्ट आहे. आणि ते जे पात्र आहे श्रीपती त्यातलं ते मी केलेलं आहे.
नाही, अशा
ते तुम्ही एकदा परत अं, तुम्ही स्टोरी आहे हे जर परत एकदा थोडक्यात सांगा, कारण कसं आहे, आपण ट्रेलर पाहिलंय.
ओके. समाजाने ज्या समाजात आपण वावरतो त्या प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक गावा अंतर्गत रूढी आहेत, परंपरा आहेत. पण त्या परंपरा किंवा त्या रूढी किंवा प्रथा समाजातले काही स्वार्थी लोक जेव्हा तुमच्यावरती लादतात आणि जबरदस्तीने त्या तुम्हाला करायला लागतात, त्याच्यातनं जो काही संघर्ष निर्माण होतो अशी ही कथा आहे. परंपरा म्हटलं की आपण आपल्याला वाटतं की काहीतरी परंपरा आपण सोडायचा प्रयत्न करतो, तर तसं आपण काही करत नाहीये. आपण जे काही सण साजरे करतो त्याच्यामागे आपला स्वतःला आनंद हवा असतो किंवा आपण कुटुंब त्याच्यात इन्व्हॉल्व होतो आणि सण आपण साजरे करत असतो. पण तसं करत असताना कोणी तिराईत व्यक्ती किंवा तिराईत ग्रुप म्हणा किंवा समाजात वावरणारे लोक त्या परिस्थितीचा जेव्हा फायदा घ्यायला सुरुवात करतात आणि तुमच्यावरती ती एखादी घटना जबरदस्तीने लादली जाते आणि त्याचा मानसिक त्रास तुम्हाला होतो, तो त्रास सहन करत तुम्ही ती प्रथा पाळायची की नाही पाळायची हा सर्वस्व निर्णय आम्ही त्या श्रीपतीवरती सोडलेला आहे की तुम्ही काय करायचं, तुमची परिस्थिती आहे तसं सा सण साजरे करायचं की कर्ज काढून आपण सण साजरे करायचे, अशा अशा प्रकारची आपण कथा कल्पना मांडलेली आहे. आपण कुठच्याही परंपरेला विरोध करत नाही आहोत. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुमची जी ऐपत आहे की तुम्हाला जे शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही करा. कुणाच्या तरी स्वार्थासाठी तुम्ही कर्ज काढून कर्जबाजारी होऊन सण साजरे करू नका.
पण वाईट
गावात घडलंय? कुठल्या गावात घडली ती स्टोरी?
हे आम्ही साताऱ्याजवळ वडूज म्हणून गाव आहे.
नाही नाही, घडली कुठे नव्हती, शूटिंग साताऱ्याला झालं आणि घडली होती यांच्या आयुष्यात.
हा, मग तेच विचारते.
हा, आयुष्यामध्ये म्हणजे कसं की आमचे जे नातेवाईक आहेत ते डॉक्टर आहेत, तर त्यांच्याकडे येणारे जे पेशंट आहेत ते त्यांचा दवाखाना होता पोर्तुगीजच्या दादरमध्ये, तर तिकडे येणारे जे जे कामगार आहेत म्हणा, ते राजस्थान गुजरात तिकडचे आहेत, कपड्याच्या दुकानात काम करणारे. पण ते जेव्हा आजारी पडतात ना, तर तेव्हा त्यांच्याकडे यायचे, ते म्हणायचे की आम्ही आमच्यावरती उपचार नाही करत जास्त, डॉक्टर फक्त एक दहा रुपयाची गोळी द्या किंवा इंजेक्शन द्या. डॉक्टर म्हणत तुम्ही एवढा सिरियस आहेस पण तू स्वतःवरती ट्रीटमेंट घे. तर ते म्हणत नाही, आम्ही पैसा का खर्च करत नाही, तर गावामध्ये मृत्यू पश्चात जे आमचे आई वडील आहेत त्यांच्यासाठी म्हणतो हा पैसा आम्ही जमा करून ठेवतो की ते मेल्यानंतर आम्हाला गावाला सोनं दान करावं लागतं. तर ते हा थोडा जम मला खूप सिरियस वाटला, हा सिरियस मोडचा टॉपिक होता. आपण असं करतो की जी अशी प्रथा आपण केली आहे की बाबा जिथे तेराव्याला गाव जेवण द्यावं, आपण देतो म्हणा की आपली श्रद्धा असते की आपण आपल्या परीने जेवण देतो, पण इथे आपण असं करतो की तुम्हाला गाव जेवण द्यायला पाहिजे आणि तुमच्यावरती ती जबरदस्ती केली जाते. आणि तसं करताना बाबा काहीतरी गोडधोड जिलबी द्या, काहीतरी द्या. आणि बऱ्याच वेळा असं होतं की मला बरेच दिवस गोडधोड खायला मिळालं नाहीये म्हणून तू ते हे कर, तू शिरा कर, जिलबी कर, अजून काहीतरी कर, पण कर, कर्ज काढ. बरं, त्याच्यामध्ये मी जेव्हा शेतकऱ्यांशी बोललो ना तेव्हा प्रत्येकांचं म्हणणं असंच होतं की अरे लोक आम्हाला काय सांगतात की ही ही शेत आहे किंवा हे घर आहे ना, हे तुझ्या वडिलांपासून तुझ्याकडे आलेलं आहे. माझ्या अंगावरती काटा येतो आता. तू तू त्यांच्या मृत्यू पश्चात त्यांच्या क्रियेसाठी ते विक ना, ते तुझं नाहीये ना, तुझ्या वडिलांकडं तुझ्या वारसा हक्काने तुझ्याकडे आलेला आहे, ते तू ते कर, ते गाय विक, काही ढोरं विक, जमीन विक आणि त्याच्यातनं ते साजरं कर तू, तर तुला करायलाच पाहिजे. तर तो खूप असा ते मी अस्वस्थ झालो ते करताना, कारण तो खूप मोठा जर्नी होता. म्हणजे हा पिक्चर पण माझ्या आयुष्यातला खूप मोठा जर्नी आहे. मी ज्या गावामध्ये पण मी हे शूटिंग केलं, आपण साताराजवळ तडवळे म्हणून एक गाव आहे. आता शूटिंग म्हटलं की प्रत्येकजण एक्साइट असतो ना की अरे शूटिंग होतं, आपल्या गावात शूटिंग येते, हिरो येणार, हिरोईन येणार आहे. शूटिंग सुरू झालं आणि एका प्रसंगामध्ये त्यांना मी इन्व्हॉल्व्ह केलं, बसले प्रसंगात, शूटिंग वगैरे झालं. जेव्हा त्यांना त्यातला सिरियस मोड कळला की अरे काहीतरी वेगळं घडतंय त्या चित्रपटामध्ये, तर शूटिंग संपल्यानंतर सगळे आले माझ्याकडे, म्हणतो आम्ही पण हा अनुभव घेतलेला आहे. म्हणतो प्रत्येक जण सांगायला लागला की एक मानसिकता असते की आपल्या घरात कोणतरी गेल्यानंतर आपण कार्य करतोच ते, पण मग खिशात पैसे नसेल तर करायचं काय, मग काहीतरी आपण काहीतरी विकतो आणि त्यातनं हे सगळं साजरे करतो. आमचं म्हणणं तेच आहे की जर तुमची ऐपत आहे, तुम्हाला द्यायचं आहे, आपण प्रत्येक आपल्या ऐपतीप्रमाणे करतो. आमचं सांगणं तेच आहे की जेवढी तुमची ऐपत आहे ना तेवढं तुम्ही करा, कोणतरी तुमच्यावरती लादतंय म्हणून कुठचे सण साजरे करू नका.
पण ह्या रूढीविरुद्ध काही भाष्य केले का तुम्ही?
त्या सरां
त्याच्यामध्ये एक डायलॉग शेवटी मी एक मध्ये पाहिला की यांच्या विरोधात कोणीतरी उभं राहायला पाहिजे असं एक त्याच्यामध्ये,
हा.
असं कसं आहे माहिती आहे की ही तीन मित्रांची कथा आहे.
पण पण ते उभं राहतात का?
सॉरी, तीन तीन मित्रांची कथा आहे ती, राजाराम, श्रीपती आणि शिवराम. राजारामच्या आयुष्यात घडलेलं आहे, आई वडील, आई गेली आहे तेव्हा त्यांनी केलंय, वडील गेले त्याचे तेव्हा तो म्हणतो की आता मी नाही करू शकत, कारण म्हणतो मी सहा महिन्यापूर्वी मी केलंय, आई गेली तेव्हा मी सगळं काय केलं. परत मग गावकी जमते, सांगते की नाही तुला करायलाच पाहिजे की आपल्या गावची प्रथा आहे, नाही तर तुला वाईट टाकू आम्ही. आता हा प्रसंग शिवराम श्रीपतीवरती आलेला आहे. शिवराम आहे तो विरोध करतो, त्याला, त्याला पटत नाही. त्याचं म्हणणं प्रत्येक वेळी तेच आहे की तुम्ही तुमची जी ऐपत आहे त्याप्रमाणे तुम्ही करा. उगाच कोणतरी सांगतं म्हणून कर्जबाजारी होऊन काही गोष्टी म्हणतात ना की काही गोष्टी जमीन विकून, शेतवाडी विकून, ढोरं विकून तुम्ही काही करू नका. कारण काय होतं की याच्यामध्ये एक लाईन आहे त्याच्यात आलेलं नाहीये की आपण खातो पितो आणि मग त्याच्यावरती चर्चा करतो की अरे आज मी हे खाल्लं ना, त्याच्यापेक्षा मागच्या पार्टीतलं किंवा मागच्या ह्याच्यातलं जेवण खूप चांगलं होतं, त्याने जे तुपाचा वास किंवा तो गोडधोड तो अजून माझ्या हातावरती रेंगाळतोय. भयानक स्थिती आहे ती. म्हणजे एखादा माणूस एखादा समारंभ करतो, तो काय करतो त्याची त्याची एक वेगळी मानसिकता असते, पैसे कुठेतरी गोळा करतो आणि कुठचाही म्हणा लग्नाचा असेल किंवा अजून काही कार्य तो करतो, चार लोक त्या ठिकाणी येतात आणि आपण खातो पितो आणि मग कंपॅरिझन करतो, अरे परवा त्या राम्याकडे गेलो तर जेवण चांगलं होतं, आज कमी पडते जेवण. पण ज्यांनी कर्ज काढून किंवा काही करून ते केलं त्याचं नसतंच ते. आणि मग आपण चर्चा करतो नाही नाही ते व्हायला पाहिजे होतं किंवा नाही करायलाच पाहिजे ते, नाहीतर आम्ही तुला वाईट टाकू. शिवराम ह्याला विरोध करतो. शिवरामचं म्हणणं असं आहे की करा तुम्ही ना, करायला पाहिजे आपल्याला, पण कर्जबाजारी करून करू नका ते. श्रीपतीवरती आता येते, श्रीपती वरती हा प्रसंग आल्यानंतर तो त्याची मानसिकता आहे, करायचं की नाही करायचं. शिवराम म्हणतो की जर तुला करायचंय तर तू द्विधा मानसिकतेत राहू नकोस, करायचं तर कर, नाही तर ठामपणे विरोध कर. मग तो त्याचा जो तेरा दिवसाचा मानसिक द्वंद्व आहे की एक तर घरामध्ये मयत झालेला आहे, तुला कार्य करणं भाग आहे, नाही केलं तर गावाला वाईट टाकतील, करायचं तर आपलं काहीतरी विकायला लागलं कारण परिस्थिती नाहीये. दुष्काळग्रस्त भाग आहे, पूर्वी शे पूर्वी पाऊस पडत होता, सुबत्ता होती, तेव्हा सगळं व्यवस्थित होतं, पण कालांतराने दुष्काळग्रस्त भाग झाल्यामुळे उत्पन्न कमी आले आणि त्याच्यामध्ये हा प्रसंग आल्यामुळे आपण करणार कसं, करायचं तर एक तर शेत विकायला लागेल, नाही तर काहीतरी करायला लागेल. बायकोचा ह्या गोष्टीला विरोध आहे की कर तू, पण मी शेती विकू देणार नाही, कारण ते फक्त माझ्या मनुष्य तेवढाच एक तुकडा जमिनीचा तुकडा उरलेला आहे. तर तो हा सगळा असा आहे. त्या मानसिक द्वंद्वामध्ये जो श्रीपतीचा तेरा दिवसाचा जो काळ आहे तो काळ आपण ह्याच्यात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्या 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 नाही, एक त्या त्या सरांना बोललं, त्यांचं
चित्रपटाचा जो टोन आहे, कलर टोन जो आहे.
हम्म, त्यांनाही बोला त्यांच्या भूमिका.
त्यांची भूमिका सांगा.
फेस्टिवलला कशी रिस्पॉन्स आलेला?
नाही, त्यांचं उत्तर होऊ देत ना.
ह्यात मी शिवरामची भूमिका करतो, जो या प्रथेला विरोध करत असतो. जेव्हा शिवराम गावातल्या लोकांचे जे हाल बघतो, म्हणजे एकतर त्यांना दोन टाईमचं जेवणसुद्धा त्यांच्या नशिबी नसतं आणि अशा जर प्रथा पाळण्यासाठी लादण्यासाठी त्यांना फोर्स केलं जातं आणि त्यासाठी ते स्वतःचं घरदार जमीन वगैरे गहाण ठेवत असेल तर ते त्याला कुठे सहन होत नाही. कारण का शिवराम हा दोन ठिकाणी वर्किंग करत असतो, गाव पण असतं आणि तो शहरामध्ये पण काम करत असतो. त्यामुळे शहरातल्या लोकांची मानसिकता त्याला कळलेली असेल, त्यामुळे तो गावातल्या लोकांना शहाणं करण्याचा प्रयत्न करतो. प्लस परंपरा पाळली पाहिजे, पण कशासाठी पाळली पाहिजे हे पण सम लोकांना समजलं पाहिजे. आता ही सिच्युएशन सध्याच्या परिस्थितीत प्रत्येकाच्या जीवनात आहे. फक्त हे आपण ग्रामीण भागात तर दाखवलंय, पण बघायला गेलं तर तुम्ही ऑब्झर्व करा, जेव्हा फिल्म बघाल कळेल तेव्हा तुम्हाला कळेल का ही प्रत्येकाची सिच्युएशन आहे. म्हणून या चित्रपटाला पण इंटरनॅशनल लेवलला बेस्ट फिल्मचा अवॉर्ड त्यासाठीच मला वाटतं देण्यात आलं. म्हणजे ही एका महाराष्ट्राची, भारत देशाची गोष्ट न राहता ही अख्ख्या जगाची गोष्ट आहे. म्हणजे सगळीकडे हे सफरिंग होतंय, हे मोठं दुर्दैव आहे आणि ह्या विरुद्ध कुठेतरी आवाज उठवणं हे खूप गरजेचं आहे. तर मला पण ती भूमिका करताना, भूमिका मी अशी बोलायला गेलं तर मी केली नाही आहे, ते माझ्यातला पण तो शिवराम जागा झाला. तर लोकांनी पण ही चित्रपट बघावा आणि त्यातला जर खरंच शिवराम त्यांच्यात असेल तर त्यांनी तो जागवावा. इंडिव्हिज्युअल जागवलं तरी भरपूर आहे, ती कुठेतरी चेंज ओव्हर मिळेल. आणि तो आपण भारतातून सुरुवात केली आहे आणि देश अख्खा वर्ल्ड ह्याला त्या दृष्टीने बघतोय, ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि प्रोड्युसर जे अँड्रू रिबोलो आहे, हरीश, यांनी पण म्हणजे एकदम मनापासून त्या फिल्मला प्रोत्साहन देऊन निर्मिती केली. कारण का अशा सब्जेक्टला व्यावसायिकदृष्ट्या कितपत यश मिळतं हे माहीत नसतं, तरी पण त्यांनी ते बोलतात ना, एक शिवधनुष्य उचललं आहे, ते कुठेतरी सार्थकी लावं. आणि दिग्दर्शने दिग्दर्शक जे प्रणय तेलंग आहेत त्यांनी तर डिटेलमध्ये सांगितलं आहे, त्यांनी पण अशी गोष्ट मांडण्याची जी हिंमत केली त्याबद्दल मी पण त्यांचा खूप आभारी आहे. कारण असे सिनेमे बनणे खूप गरजेचे आहे. कारण आपण फक्त कमर्शियल विचार करूनच चित्रपट निर्माण करत असतो, पण सत्य परिस्थितीवर बनवणं आणि तो चेंज ओव्हर देणं खूप गरजेचं आहे. कारण चित्रपट हा समाजाचा आरसा बोलला जातो, तर चित्रपटामुळे लोक घडतात. तर असे जर घडवणुकीची चळवळ सुरू झाली तर खूप बरं आहे. तर सर्वांना मी एकच बोलेन का हा चित्रपट सव्वीस एप्रिलपासून चित्रपटागृहात येतोय, तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा. तुम्ही पण सुद्धा पत्रकारांनी का बघावं, कशासाठी बघावं, कारण तुम्ही पण एक त्यातलं एक माध्यम आहे, तुमचं पण लोक मानतात. तर सध्या मी तुम्हाला हीच रिक्वेस्ट करेन, तुम्ही पण थिएटरमध्ये जाऊन बघा. Thank you.